नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा विषय आहे चिमणी घरात आल्यास कुठले संकेत मिळतात किंवा चिमणी घरामध्ये येणं याचा अर्थ काय होतो. लक्षात घ्या, बऱ्याच वेळाला चिमण्या घरात येतात, खूप चिवचिव करतात. त्याच्यानंतर कधीकधी असं होतं की चिमणी आपण बाहेर जाताना नेमकी आपल्या डोक्यावर शिट करते, किंवा असंही होतं की लक्षात घ्या की चिमणी कधीकधी आपल्या वरांड्यामध्ये, घराच्या गॅलरीमध्ये आपल्या इथं घरटं बांधायला सुरुवात करते. असे वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो संकेत असतात चिमण्यांचे आणि ते त्याचे अर्थ काय आहेत हेच आज मी तुम्हाला सांगणार आहेत. मित्रांनो, माणसाला वेगवेगळ्या प्रकारचं सांगितलं स्वप्नही पडत असतात, त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्या घरामध्ये येत असतात किंवा बाहेरही आपल्याला ते पक्षी बघत असतो. लक्षात घ्या, आता चिमणी जर बघितली तुम्ही ग्रामीण भागाचं उदाहरण जर घेतला म्हणजे आजही अनेक ठिकाणी जर घेतलं जिथं झाडं आहे, जिथं जंगल आहे मित्रांनो, सकाळी ह्या चिमण्यांच्या चिवचिवाटाने, चिमण्यांच्या कलकलाटाने आपल्याला जाग येते. ते आपल्याला जागे करतात. लक्षात घ्या, त्यांचा सारखासा जो ध्वनी असतो त्याच्यानंतर एक आपल्याला एक आनंदी वातावरण चिमण्यांच्या चिवचिवाटाने आपल्याला सुरू होतं. अजूनही काही ज्यांच्या घराच्या जवळ जर एखादं झाड वगैरे असेल किंवा चिमण्या असतील तर त्यांना याचा आनंद मिळत असेल, कारण किती उत्साहाचं वातावरण तयार होतं. लक्षात घ्या. मग ही जी चिमणी आहेत मित्रांनो, ही चिमणी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रसंगामध्ये जर आपल्या घरात आली तर तिचा काय अर्थ होतो. सगळ्यात पहिली गोष्ट एक लक्षात घ्या मित्रांनो, चिमणी जेव्हा तुमच्या घरामध्ये येते आणि ती कोणाला घाबरत नाही, तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा तुम्ही बसलेले असेल आणि तुम्ही तिला दाणे टाकतात, ती कोणाला न घाबरता ते दाणे टिपते, किंवा आपण जे झाडून कचरा वगैरे लावतो त्याच्यामध्ये जर काही धान्य दाणे वगैरे धान्य वगैरे असेल तर ती ते टिपून नेते. लक्षात घ्या, चिमणी एक आनंद देणारा पक्षी आहे, त्याच्यापासून उपद्रव त्रास वगैरे असा काही होत नाहीत. लक्षात घ्या. परंतु ही चिमणी जर का तुमच्या घरामध्ये येत असेल किंवा अनेक चिमण्या जर मित्रांनो तुमच्या घरामध्ये येत असतील तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो, तुम्हाला संसार प्रपंचाचं सुख चांगलं आहे, तुमच्या घराची भरभराट होणार आणि सगळं व्यवस्थित आनंदी वातावरण तयार राहील असा अर्थ होतो. त्यानंतर दुसरा असा संकेत आहे मित्रांनो का जर चिमण्या तुमच्या घरात येत असतील, पुढच्या दरवाजाने येतात परत मागच्या दरवाजाने दरवाजाने उडून जातात तर खूप चिवचिवाट करतात, कलकलाट करतात एकदम. याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच प्रगती होईल, लवकरच बदल घेईल, धनधान्य किंवा संपत्ती वगैरे अशा प्रकारचे संकेत देतात. कारण तुम्हाला मी सांगितलं, चिमणी हा निखळ आनंद देणारा आणि आपला उत्साह वाढवणारा, वातावरण निर्मिती करणारा असा एक पक्षी आहे. लक्षात घ्या. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, जेव्हा चिमणी आपण जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघतो मित्रांनो, आणि तर तुमच्या डोक्यावरून जर चिमणी सीट केली लक्षात घ्या, किंवा तुम्ही एखाद्या कामासाठी जाताना जर एखाद्या झाडावरून चिमणी सीट केली लक्षात घ्या, तर मित्रांनो त्या दिवशी तुमचं ते काम होतं. हे अतिशय पवित्र आणि अतिशय शुभ मानलं जातं. लक्षात घ्या. हे पूर्वी हे तुम्हाला मी सांगितलं, हे पूर्वीपासून जे शकून अपशकून हे पूर्वीचं फार जुने शास्त्र पुराणं वगैरे जर तुम्ही बघितलं असेल तर हे वडिलोपार्जित नॉलेज आहे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेलं पाहिजे किंवा ज्ञान, माहिती आणि मनोरंजन या दृष्टिकोनातून घ्यावा. लक्षात घ्या. त्यांचं एक हा एक समजा कोणी जर संशोधन केलं, अभ्यास केला, त्याच्यासाठी हा महत्त्वाची गोष्ट आहे.
चौथी एक महत्त्वाची गोष्ट आहे मात्र चिम मित्रांनो चिमण्यांच्या बाबतीत, जर चिमणीने तुमच्या घराच्या एकदम दरवाजाजवळच समजा घरटं केलं असेल किंवा गॅलरीच्या आतल्या बाजूने केलं असेल, जर चिमणीला तुम्ही गॅलरीच्या बाहेरच्या बाजूला जर घरटं ठेवलं, स्वतः तयार केलं, घरटं तयार केलं, तिथं तिला अन्न पाणी दिलं, तिनं पिल्लं जन्माला आली वगैरे बाहेरच्या बाजूला, तर मित्रांनो ते अतिशय सुख असतं, सुख समाधानाचं चिन्ह असतं आणि तुमच्या घरात नवीन पाहुणा येणार असे त्याचे सं संकेत पण असतात, लक्षात घ्या. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या का चिमणी जरी असले म्हणजे कोणताही पक्षी मित्रांनो जर का तुमच्या घराच्या आतल्या बाजूला किंवा खिडकीच्या आतल्या बाजूला, गॅलरीच्या आतल्या बाजूनं जर तुमच्या घरामध्ये जर घरटं बांधलं मित्रांनो, हे संकेत मात्र विरुद्ध आहेत, लक्षात घ्या. अनेक लोक सांगत आता की बा पक्षाने घरटं बांधलं, हे बांधलं, ते बांधलं का खूप शुभ असतं. मित्रांनो हे अशुभ असतो. तुम्ही साधी गोष्ट सायकोलॉजिकल कारण आहे, मानसशास्त्रीय कारण आहे, सायंटिफिकलसुद्धा कारण आहेत मित्रांनो. आपण जर याचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल. मला सांगा, एखाद्या घरामध्ये एखादी नवीन बाई आली तर त्या घरातल्या बाईला ती बाई चालते का? एखाद्या जनावरांच्या घरामध्ये तुम्ही जाऊ शकतात का? किंवा चिमण्यांच्या पक्ष्यांच्या कळपामध्ये तुम्ही जाऊ शकतात का? लक्षात घ्या. मग तुमच्या घरामध्ये एखादी दुसरी व्यक्ती, पक्षी कोणी असेल, तो घर बांधला असेल तर ते काय चांगलं लक्षण असतात का? लक्षात घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो हे घरटी बांधणं तुमच्या घराच्या आत हे मात्र अशुभ संकेत आहेत. अनेक लोक सांगत असतात शुभ असतात, भरभराट होईल, नवीन पाहुणे येतील वगैरे, असं नाही. अनेक माझ्याकडे असे केसेस आहे, किस्से आहे मित्रांनो, मी स्वतः बघितलेले का ज्याच्या घटस्फोटापर्यंत त्या गोष्टी गेलेल्या आहेत, त्यांना ते घर सोडावं लागलेलं आहे, प्रॉपर्टीची हानी झालेले, नुकसान झालेलं असं पण होतं. परंतु मित्रांनो ही जी चिमणी आहेत लक्षात घ्या, ही आपल्याकडे जसं अलीकडे चिमण्यांचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की आपण जर चिमणीला सकाळी पाणी असं पाणी दिलं पाहिजे, तर आपण धान्य वर ठेवलं पाहिजे. त्या चिमण्यांना जर लळा लावला तर त्या आपल्याकडे येतात. चिमण्यांमुळं जसं आपण म्हणतो ना घराचं जसं संसार सुख किंवा गोकुळ वगैरे नांदतं, खरं चिमण्यांशिवाय हे अशक्य आहे, लक्षात घ्या. आज जरी चिमण्यांचं प्र प्रमाण कमी होत चाललं असेल तरी मित्रांनो ज्यांच्याकडे झाडं आहे, जिथं आजूबाजूला चिमण्या आहे, त्यांनी मात्र हे चिमणीसाठी घरटं बाहेरच्या बाजूला करू शकता तुम्ही, लक्षात घ्या. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट, त्यांना अन्न पाणी देऊ शकता. याच्यामध्ये एक साधी सरळ गोष्ट आहे, परत सायकोलॉजिकल कारण आहे. आपण जेव्हा एखादी गोष्ट कोणालाही देतो तेव्हा आपल्याला आनंद मिळतो. एखाद्यासाठी आपण परिश्रम घेतले आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला का आपल्याला आनंद. तसंच चिमणीचं मित्रांनो, जर तिला आपण अन्न पाणी दिलं, तिच्यासाठी घरटं बांधून दिलं, ती तिच्या पिल्लांचा सांभाळ करते, तर आपल्याला चेहरा आनंद, हे सायकोलॉजिकल कारण आहे. म्हणून मित्रांनो चिमणी पक्षी हे मी तुम्हाला कारणं सांगतो, कारण आपला चॅनल आहे मित्रांनो sixth sense info, त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते तुम्हाला माहिती व्हावी यासाठी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं मित्रांनो जर तुमच्या आजूबाजूला जर काही चिमण्या असतील, काही असतील तर तुम्ही जरूर चिमण्यांसाठी एक बाहेरच्या बाजूला घरटं बांधा, त्यांना अन्न पाणी द्या. आणि परत एकदा सांगतो का चिमण्यांचे जे संकेत आहे तुम्हाला मी सांगितलं, घरात जर त्या येत जात असतील तर सुख समृद्धी असते. घरात चिवचिवाट केला तर काहीतरी प्रॉपर्टी धन वृद्धी वगैरे होणार. जर ती चिमणी जर शिटली तुमच्या डोक्यावरती वगैरे तर तुम्हाला समजा काहीतरी शुभ घडणार किंवा ज्या कामासाठी निघाला ते काम होणार. आणि पुढची एक गोष्ट राहिली, घरटं जर आतल्या बाजूला असेल तर ते मात्र अशुभ संकेत आहेत मित्रांनो. अशा प्रकारे पशुपक्षी आपल्या घरामध्ये येत असतात, त्यांचे वेगवेगळे संकेत असतात मित्रांनो. हा चिमणीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.